बातमीला सत्याचा आधार म्हणजेच nirbhid vichar.
सत्तर वर्ष पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांसाठी खुशखबर. केंद्र सरकारने आता सत्तर वर्ष वय पूर्ण झालेल्या सर्व नागरिकांना पाच लाख रुपयांचा मोफत विमा कवच देण्याचा निर्णय घेतला आहे. याला कोणत्याही उत्पन्नाची अट नाही. या निर्णयाचा फायदा राज्यातील सहा कोटी लोकांना मिळणार आहे. त्यातही जर तुमचा कुठलाही पाच लाखांचा विमा असेल तर दोन्ही विमा मिळून दहा लाख पर्यंतच्या विम्याचा लाभ सत्तर वर्ष पूर्ण झालेल्यांना मिळू शकतो. योजनेचा लाभ कसा घेणार आता ते आपण समजून घेऊया. या संदर्भात कुटुंबातील गरजू जेवढे सदस्य असतील तेवढ्यांना हा विमा मिळण्यासाठी ते पात्र ठरतील. एका कुटुंबात आता एकापेक्षा अधिक आयुष्यमान कार्ड देखील होऊ शकतात. केंद्र सरकारच्या योजनेचे लाभार्थी सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेचा लाभ ज्येष्ठ नागरिक आधीपासून केंद्र सरकारची आरोग्य योजना सी जी एच एस देत आहे, जे माजी सैनिक अंशदायी आरोग्य योजना ई सी एच एस घेत आहेत आणि केंद्रीय सशस्त्र पोलीस कुटुंबातील लोक यासाठी पात्र असतील. यासाठी केंद्र सरकारच्या अधिकृत W W dot P M J A Y G O E dot in या वेबसाईटला भेट द्यावी. अधिकृत वेबसाईटच्या होमपेजवर I am eligible या ठिकाणी क्लिक करावे. यानंतर अर्जदाराच्या आधाराशी जोडलेला मोबाईल क्रमांकाशी ओ टी पी वेबसाईटवरून स्क्रीनवर आउटपुटमधील आपल्या क्रमांकावर असलेला ओ टी पी भरावा. स्क्रीनवर आपण ज्या राज्यामध्ये राहतो ते राज्य निवडून पुन्हा दहा अंकी मोबाईल क्रमांक आणि रेशन कार्ड क्रमांक नमूद करावा. वेबसाईटच्या साइन इन पात्रतेची माहिती झळकेल त्या ठिकाणी कार्ड बनवण्यासाठी आपण संपर्क साधा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारने सुरू केलेला टोल फ्री क्रमांक एक चार पाच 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 यावर देखील आपण पात्र आणि अपात्रची माहिती पाहू शकतात किंवा कॉमन सर्व्हिस सेंटर अर्थात सी एस सी सेंटरवर देखील अधिकृत कागदपत्र देऊन आपल्याला अर्ज करता येईल. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी अधिकृत आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, रेशन कार्ड आणि आधारशी जोडलेला ॲक्टिव्ह मोबाईल क्रमांक आवश्यक आहे. यासाठी कोणतीही उत्पन्नाच्या मर्यादेची अट नाही.